नमस्कार मंडळी, सर्व कथाप्रेमी आणि श्रोते यांचं Kathaa Rangh by Sanika या आपल्या कथामंचावर मनापासून स्वागत आहे. या चॅनलवर मी वेगवेगळ्या विषयांवरच्या कथा तुम्हाला सांगते आणि या कथांना तुम्ही श्रोते म्हणून खूप उत्तम प्रतिसाद देताय आणि त्यासाठी सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचं देखील मनापासून धन्यवाद. मंडळी, आपल्याला सगळ्यांनाच स्वप्न पडतात. काही स्वप्न सुखद असतात तर काही भयानकसुद्धा असतात. आणि त्या भयानक स्वप्नातनं आपण जागे झालो की आपण आपल्या सेफ जागी आहोत हे बघून आपला जीव भांड्यात पडतो आणि काही दिवसांनी आपण ही स्वप्न विसरतो सुद्धा. पण अचानक अशा भयानक पडलेल्या स्वप्नातला अंश जर आपल्याला वर्तमानात दिसला तर काय होईल, हीच सांगणारी आजची कथा. चला तर मग कथा ऐकूया. कथेचे नाव आहे स्वप्नकथा आणि लेखिका आहेत उर्मिला भावे. 13 ऑगस्ट 2008ची अपरात्र, वेळ साधारण 2:20. मी एक स्वप्न पाहिलं, विचित्र आणि भयावह. माझी सवय आहे की कोणतंही नोंद करण्याजोगं स्वप्न पाहिलं की जाग आल्यावर लगेच टिपून ठेवायचं, कारण सकाळी उठल्यावर ते नीट सुसूत्रपणे काहीच स्मरत नाही. जीवाला मात्र उगीचच बेचैनी येते. म्हणूनच मी त्याच वेळी ते टिपून ठेवलं होतं. ते स्वप्न होतं हे जाग आल्यावरच समजतं, पण स्वप्नात मात्र ते सत्याचाच भास देतं. काही स्वप्नातून आपणास काही सूचना मिळते, संदेश मिळतो, कशाची तरी चाहूलही लागते. याचा मी खूप अनुभव घेतला आहे. पण मला या स्वप्नांचा आजही ना अर्थ समजला आहे किंवा त्यातून काही संदेश संकेत मिळाला आहे. ते हे स्वप्न. मी माझ्या 3-4 मैत्रिणींसह प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात चालले होते. रस्ता अनोळखी, लांबलचक, सरळ होता. मंदिर लांब होतं तरी आम्ही चालतच निघालो होतो. चालता चालता मी मध्येच थबकले. मी मैत्रिणींना म्हणाले, जरा थांबा, मी आलेच, त्या खालच्या आजींचा आशीर्वाद घेऊन येते. त्यांनी विचारलं, ए कोण आजी? इथं कोण आहे तुझ्या ओळखीचं? काही नको. पण तोपर्यंत मी पायऱ्या उतरायला लागले होते. तिथे रस्त्याच्या कडेला दगडी रुंद अशा 27 पायऱ्या होत्या. मी त्या उतरून खाली अंगणात आले. हो, तिथे घर होतं, खाली अंगण होतं. अंगणात एक 70ची स्त्री उभी होती. नऊवारी लुगडं नेसलेली, केसांचा आंबेडा बांधलेली, हातात काचेच्या बांगड्या घातलेली. मला पाहून म्हणाली, बरं झालं हो तुम्ही आलात आम्हाला भेटायला. इथं कुणी कुणी येत नाही हो. मी म्हटलं. मला कळेना की खाली उतरून या न पाहिलेल्या स्त्रीला भेटावं असं मला तरी का वाटलं? या बाई कोण? त्यांचा आणि माझा संबंधच काय? त्यांचा आशीर्वाद घ्यायची मला काय गरज? मी इथे काय यावं? त्या बाईंचा तो रडका स्वर ऐकून मला वाईट वाटलं. त्यांनी मला आत त्यांच्या घरात नेलं. ते घर जुन्या पद्धतीचं, मातीचं, दगडांचं होतं. भिंती जाड होत्या. तिथे त्या बाई, त्यांचा नवरा, त्यांचे दोन मोठे मुलगे, त्यांच्या सासूबाई एवढी माणसं होती. एक कामवाली आणि वर कामाला एक मुलगा होता. सगळे एकत्रच राहत होते. एक मुलगा चाकाच्या खुर्चीवर बसला होता, तर दुसरा एका कोपऱ्यातून टुकूटुकू पाहत होता. नवरा आणि सासू खाली जाडजूड सतरंजीवर बसले होते. बाईंनी मला आणखी आत नेलं. त्यांच्या मागून अंधारातनं जाताना मला भीती वाटत होती. ती अंधारी खोली अडगळीची होती. त्या खोलीमध्ये सारं मोडकं तोडकं सामान होतं. त्यानंतर त्या बाहेर आल्या. त्यांच्या पाठोपाठ मीही बाहेर आले. त्यावेळी मला थोडं मोकळं वाटलं. त्या घरात त्यांचं स्वयंपाकघर मात्र दिसलं नाही किंवा त्यांनी ते दाखवलं नसेल. सगळंच विचित्र. मी पटकन खाली वाकून त्या बाईंना नमस्कार केला आणि वर निघून आले. मैत्रिणींबरोबर चालू लागले. त्या बाई खालून वर पाहत होत्या. त्या घरात त्या बाईचा वृद्ध नवरा होता, वृद्ध सासू होती. तरी मी फक्त बाईंनाच नमस्कार का केला माहीत नाही. मी मैत्रिणींबरोबर चालत होते. त्या काय काय बोलत होत्या, काहीतरी विचारत होत्या. तरी मी मात्र त्या घरात त्या बाईतच गुंतले होते. आम्ही राम मंदिरात पोहोचलो. प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. मनाला खूप शांत वाटलं. त्यांच्यापुढे नतमस्तक झाले. त्यांचा आशीर्वाद लाभलाय असं मला वाटलं. प्रदक्षिणा घालून क्षणभर विसावून आम्ही परत फिरलो. कसं असतं ना, आपण मंदिरात जातो, परमेश्वराचं दर्शन घेतो. आपण म्हणतो की देवळात खूप गर्दी होती, पण देवाचं दर्शन मात्र खूप चांगलं झालं. म्हणजे काय, आपण मंदिरात जाऊन परमेश्वराचं मुखावलोकन करतो, त्याला नजरेत साठवून येतो, परंतु त्या मूर्तीतील परमेश्वराला मनात साठवून ठेवत नाही. तरी मूर्ती दर्शनाने समाधान पावतो. हे सत्य आहे. असो, तर आम्ही प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेऊन परत निघालो.
परतीचा तोच रस्ता होता, वाट तीच होती. त्याप्रमाणे वाटेत मघाचं घरही लागलं. फरक एवढाच होता की ते घर मगाशी उजव्या हाताला होतं आणि आता डाव्या हाताला लागलं होतं. मला काय झालं माहीत नाही. पुन्हा त्या घराची ओढ कशी लागली तेही माहिती नाही. मी मैत्रिणींना म्हणाले की हे पहा, तुम्ही पुढे गेलात तरी चालेल, मी त्या बाईंना भेटणार आहे. तिला कुणीच भेटायला जात नाही, दुःखी आहे ती. त्यावर त्या चिडून म्हणाल्या, वेडेपणा करू नकोस, संध्याकाळ होऊन गेलीये, घर लांब आहे, उगीच यावेळी खाली उतरू नकोस. अगं वेडेपणा काय त्यात? मगाशी त्या बाईंशी नीट बोलता आलं नाही म्हणून मी खाली जाते. मी सांगितलं ना, तुम्ही खरंच जा, माझ्यासाठी तुमचा खोळंबा करू नका. अगं कोण ती? तुझ्या नात्याची का ओळखीची? अगं अशीच होते ना ओळख. बिचारी, दोन मुलगे, पण एक अंध आणि अपंग. येते मी. त्यांना पुढे काहीही बोलू न देता एक अनामिक ओढीने मी त्या दगडी पायऱ्यांवरनं खाली पोहोचले. वरून मैत्रिणी मला हाका मारत होत्या. त्या बाई बाहेर अंगणात बंब पेटवत होत्या. मला पाहून त्या छान हसल्या. मला बरं वाटलं. त्या म्हणाल्या, बाई, माझी मुलं खरं तर चांगली धडधाकट होती, हुशार होती, पण त्यांच्यावर कुणीतरी करणी केली आणि त्यांचं हे असं झालं. बाई, माझ्या एका मुलाला पायलट व्हायचं होतं, पण नाही जमलं. मग तो एका गाडीवर ड्रायव्हर म्हणून कामाला लागला. त्याच्या गाडीला अपघात झाला आणि त्यात त्याचे पाय गेले. मी त्या खुर्चीतील मुलाकडे पाहिलं. बाई म्हणाल्या, मला सांगा, हा करणीचाच प्रताप नव्हे काय? तेव्हापासून हा चाकाच्या खुर्चीवर आहे. एके संध्याकाळी आमच्या इथंच एक मेलेला कावळा येऊन पडला. तो प्रथम माझ्या दुसऱ्या मुलानं पाहिला. काय कावळा? हो, त्याला पाहताच माझा दुसरा मुलगा अंध झाला. बाप रे, मग ही करणीच नाही का? यावर मी काय बोलणार? तरी माझ्या मनात आलंच की आता संध्याकाळ उलटत आहे, तर यावेळी यांनी बंब का पेटवावा? मला ते जरा विचित्रच वाटलं. एव्हाना बंब धडधडून पेटला होता. त्यातून ज्वाळा वरपर्यंत जात होत्या. मला ते सारं अशुभ अघोरी वाटलं होतं. मला वाटलं मैत्रिणींचं ऐकायला हवं होतं.
बंबात ढलप्या टाकताना बाई म्हणाल्या, करणीचे मुठभर केस आणि मुठभर टाचण्या अजून घरात पडल्यात. काय घरात? त्यावर त्यांनी माझ्याकडे रोखून पाहिलं. त्यांची नजर मला भेसूर वाटली. बंबातून ढलप्या फुटल्याचे फट फट आवाज येत होते. ज्वाळांचा लालसर प्रकाश बाईंच्या तोंडावर पडला होता. त्यांचे डोळे भयानक वाटत होते. चेहरा खुनशी वाटत होता. मला आता त्या बाईंचीच भीती वाटू लागली होती. मी चाचरतच विचारलं, ते ते सारं घरात का ठेवलंय? त्यावर त्या कुत्सित हसत म्हणाल्या, ते घरात कोण ठेवेल? पण ते पाण्यात कोण सोडणार? घरात आम्ही वृद्ध आणि मुलगे हे असे. तुम्ही करता हे काम? मी? मी? हो, तुम्हीच. का? काय हरकत आहे? नाही, तसं नाही, पण तुम्ही ते सारे जाळून का टाकत नाही या बंबात? त्या शांतपणे म्हणाल्या, केस जळतीलही, पण टाचण्या त्यांचं काय? त्या तापून वितळतील, त्यांचा आकार बदलेल, गोळा होईल, पण त्या नष्ट होणार नाहीत. त्यांचं बोलणं सत्य आणि सडेतोड होतं. त्यांनी पुन्हा विचारलं, सांगा, तुम्ही करता हे काम? मी? पण तुम्ही कुणाला पैसे देऊन हे काम करून का घेत नाही? त्या त्यांचा मुद्दा न सोडताच म्हणाल्या, मी तेच तर म्हणतेय. मी देते पैसे तुम्हाला, करता हे काम तुम्ही? त्यांनी माझा मुद्दा माझ्यावरच उलटवला होता. मला वाटलं होतं तेवढी ती बाई सरळ साधी नव्हती हे माझ्या लक्षात आलं होतं. मी विचारलं, मी कसं काय करणार हे काम? मी तुम्हाला कुठे फारशी ओळखते? त्यात ओळखीपाळखीचा प्रश्न येतोच कुठे? यावर मी गप्पच. तोच भयानक प्रकार घडला. धडाडणाऱ्या बंबाच्या ज्वाळांनी उग्र रूप धारण केलं होतं. घराने पेट घेतला होता. सर्वत्र जाळ धूर पसरला होता. काही दिसत नव्हतं. त्या अघटित प्रकाराने मी खूप घाबरले. साहजिकच होतं ते. स्वप्नातही आपण विसरतो की सारं स्वप्न आहे. त्या घटनेशी आपण एकरूप झालेलो असतो. ती घटना आपण अनुभवत असतो. माझंही तेच झालं. काय करावं ते मला सुचत नव्हतं. धूर नाकातोंडात जात होता. गुदमरायला होत होतं. वर पळत सुटावं हे देखील सुचत नव्हतं. तोच कानावर मोठ्याने हसण्याचा आवाज आला. तो आवाज त्या बाईचाच होता. त्या क्रूर खुनशी हसत होत्या. भीतीने माझी तर घाबरगुंडीच उडाली होती.
आता धूर थोडा कमी झाला होता. मी पाहिलं, सारेच त्या दगडी पायऱ्यांवरून पळत होते. तो अपंग मुलगाही धडाधड पायऱ्या चढत होता. दुसरा अंध मुलगा डोळे मिटून धावत होता. ती वृद्ध सासू तर सर्वात पुढे होती. म्हातार बाबाही या स्पर्धेत पळत होते. मी मात्र ज्वाळांनी वेढलेल्या घरात सापडले होते. वरून त्या सर्वांच्याच भेसूर हसण्याचा आवाज येत होता. मी त्यांना पाहत होते. मला वर जायचं भानच उरलं नव्हतं. मी त्या बाईंना सरळ साधी समजत होते. मुद्दाम त्यांच्याकडे त्यांचा आशीर्वाद घ्यायला आले होते आणि या मायानगरीत सापडले होते. दगडी पुतळ्यासारखी मी अचल उभी होते. त्यांची करणी माझ्यावरच उलटली होती का उलटवली होती? जराशानं आग शांत झाली. धूर नाहीसा झाला. घरची माणसं पुन्हा त्यांच्या जागी होती. त्या बाई बंबात सरपण घालत होत्या. त्यांच्या ठिणग्या उंच उडत होत्या. कमालच झाली. त्या बाई माझ्याशी मोकळेपणाने बोलत होत्या. काय काय सांगत होत्या, जणू मघाचं स्वप्न होतं. त्यातील एक ठिणगी माझ्या अंगावर उडाली आणि मला जाग आली. स्वप्न संपलं होतं. जागी झाल्यावरही त्या भयानकतेची दाहकता भय निर्माण करत होती. काय असेल त्या स्वप्नाचा अर्थ? ते स्वप्नच का सत्याचा एक भयावह अनुभव? अशीच मी एकदा मॉलमध्ये खरेदीसाठी गेले असताना त्या गर्दीत मला एक बाई दिसली. त्याच त्या मी 13 ऑगस्ट 2008च्या स्वप्नात पाहिलेल्या. त्या गर्दीत मी त्यांना ओळखलं होतं आणि विशेष म्हणजे त्याही माझ्याकडे पाहून ओळखीचं हसत होत्या. त्यांच्या त्या हसण्याने मला घाम फुटला होता. श्रोते हो, कशी वाटली ही आजची कथा? आहे ना थोडीशी आपल्यातलीच पण वेगळी आणि विचारही करायला लावणारी. तुम्ही जर ही पूर्ण कथा ऐकली असेल तर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या या सगळ्या करण्याने मला प्रोत्साहन मिळतं. घेऊन येईन पुन्हा एक अशीच छानशी नवीन कथा. तोपर्यंत नमस्कार.